मित्रांनो, आपण वाट पाहतोय बांगलादेश कांदा निर्यातीची. मित्रांनो, खरंच बांगलादेशमध्ये कांद्याची टंचाई आहे का? कांदा निर्यात कधी सुरू होईल? आणि मित्रांनो, बांगलादेशमध्ये तुमचा जो स्थानिकचा कांदा आहे शेतकऱ्यांचा, तो कांदा कधीपासून सुरू होईल? आणि आपला कांदा हा निर्यात जर सुरू झाला तर कधी निर्यात होईल? आणि मित्रांनो, त्यांच्या देशामधलं उत्पादन किती आहे आणि त्यांचं लागणारा कांदा किती आहे, हे आकडेवारी आपण पाहूयात आणि नंतर पाहूयात मित्रांनो, कांदा निर्यात ही सुरू होईल का आणि कधी होईल याविषयी थोडक्यात माहिती घेऊयात. मित्रांनो, बांगलादेशमध्ये सध्या पुरवठ्याची परिस्थिती पाहिली तर बांगलादेशने मागील हंगामामध्ये भरपूर असं उत्पादन घेण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे आपला कांदा हा कमी सध्या निर्यात होतोय. पण मित्रांनो, बांगलादेशने विक्रमी गेल्या वर्षी मागील हंगामामध्ये 4245 दशलक्ष टन एवढी कांद्याची काढणी केली होती आणि मित्रांनो, त्यांच्या उद्दिष्टापैकी 424 हजार एवढं टन जास्त उत्पादन त्यांनी घेतलेलं आहे. तथापि त्यापैकी त्यांचा कांदा आहे तो 20 ते 25% जो मुसळधार पाऊस म्हणजे पाऊस ह्यावर्षी जास्त असल्यामुळे 20 ते 25% कांदा हा आर्द्रतेमुळे आणि साठवणुकीच्या कमकुवत सुविधामुळे कापणीनंतर मुळकोज लागली, त्यामुळे खराब झालेला आहे. मित्रांनो, आपण या नुसार पाहतोच की आपलासुद्धा कांदा हा सध्या खराब होत आहे आणि बांगलादेशमध्ये सुद्धा एवढी साठवणुकीची व्यवस्था नसल्यामुळे कांदा हा खराब होत आहे असे या अहवालानुसार सांगण्यात येतं. मित्रांनो, व्यापारी आणि शेतकऱ्यांनी असं सांगितलं आहे की ऑगस्टच्या मध्यापर्यंत अनेक भागामध्ये जे स्थानिकचा जो कांदा होता जवळजवळ संपलेला आहे. तेथील जे व्यापारी आणि शेतकरी आहेत ते असे सांगत आहेत की ऑगस्टच्या मध्यापर्यंत अनेक भागात स्थानिक कांद्याचा साठा जवळजवळ संपलेला असला तरी शेतकरी जे आहेत ते सध्या चांगल्या किमतीची वाट पाहत आहेत, त्यांना चांगला बाजारभाव मिळेल. कारण मागील बऱ्याच वर्षापासून कांद्याचा बाजारभाव हा बांगलादेशमध्ये वाढल्यामुळे शेतकऱ्यांसुद्धा अपेक्षा आहे तेथील की बाजारभाव वाढतील. त्यामुळे पुरवठा जो आहे तो आणखीन बिकट झालेला आहे आणि बिकट होत चाललेला आहे. सरकारी कृती आणि बाजारपेठेतील संकेत सरकारने ऑगस्टच्या ओळखले होते, त्यामुळे ऑगस्टमध्येच मध्यापासून भारतातून आयात पुन्हा सुरू केली गेली. सुरुवातीला भूबंदराद्वारे सुमारे 810 टन आयात झाली होती आणि बाजारातील मागणीनुसार जर पाहिले तर पुन्हा कमतरता ही भासून आली. मित्रांनो, त्यासाठी आयात ही वाढविण्याची गरज आहे असं म्हटलं जातं आहे. मित्रांनो, बांगलादेशमध्ये ट्रेडिंग कंपनी आहे ते म्हणजे TCB बाजारामध्ये हस्तक्षेप करण्यास सक्रिय आहे आणि जो उपलब्धता स्थिर करण्यासाठी ई कॉमर्स आणि भौतिक आउटलेटद्वारे कांद्याची विक्री करते, परंतु संचयी बंपर स्टॉकचे आकडे प्रकाशित करत नाही. मित्रांनो, काही नियतकालिक सार्वजनिक अहवालामध्ये असे नमूद केले आहे की TCB एकेकाळी उद्योगव्यापी जे गोदाम क्षमता आहे त्यांची सुमारे 14,300 टन होती. आणि मित्रांनो, सारांश राष्ट्रीय कांदा उत्पादन जर पाहिलं त्यांचं तर 4245 दशलक्ष टन एवढे अंदाजे आहे. आणि मित्रांनो, त्यांचं काढणीनंतर नुकसान पाहायला मिळते 850 ते 1060 टन एवढं त्यांचं नुकसान आहे असं दाखवलं जाते. मित्रांनो, स्थानिक पातळीवरती सध्या उपलब्ध असलेला पुरवठा जो आहे तो खूपच कमी आहे. अनेक व्यापारी म्हणतात की साठा जवळजवळ संपलेला आहे. आता जे आयात जे आहे ते पुन्हा सुरू करावे लागणार आहे. आतापर्यंत 810 टन एवढा आयात केलेले आहे. लवकरच आता ही वाढ होण्याची अपेक्षा आहे. TCB bumper stock प्रत्यक्ष स्टॉक असल्याने अज्ञात जे आहे ते दाखवलं जात आहे, पण तेवढा कांदा उपलब्ध नाही असं दाखवलं जाते. त्यासाठी कारण प्रत्यक्ष साठ्याचे आकाराचे सार्वजनिक प्रकटीकरण करत नाही आहे आणि प्रकटीकरण नाही. बांगलादेशात सध्या एकूण कांद्याच्या साठ्याच्या सरकारी प्लस बाजारातील साठा कोणताही स्पष्ट सार्वजनिक आकडा नाही. उत्पादन मुबलक असले तरी मोठ्या प्रमाणात तोटा आणि हंगाम कारणामुळे उपलब्ध पुरवठा झपाट्याने कमी झाला आहे. बाजारातील जे कर्मचाऱ्यांचे म्हणणे असे आहे की जो उपलब्ध साठा जो आहे तो स्थानिक कांद्याचा संपलेला आहे आणि विकले गेलेला आहे आणि काहींनी थांबवला आहे. सरकार कांद्याची आयात करत आहे आणि कांदा टंचाई कमी करण्यासाठी TCBद्वारे वितरण करत आहे, परंतु सध्या उपलब्ध कांद्याची तीव्र कमतरताही झालेली आहे असं पाहायला मिळत आहे, असं जे स्थानिक बाजारामधील जे कर्मचारी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे. मित्रांनो, टंचाई कमी करण्यासाठी जरी TCP उपलब्ध कांद्याचा वितरण जे आहे ते <clears throat> करत असले तरी मोठी कमतरता आहे. बांगलादेशात डिसेंबरमध्ये नवीन मुरीकाटा किंवा लवकर येणारे कांदा बाजारात येण्यास सुरुवात होते. त्याचा पुरवठा सामान्यतः फेब्रुवारी मार्चपर्यंत असतो. त्यानंतर मुख्य कांद्याचे पीक जे देशांतर्गत उत्पादनाचा बहुतांश भाग बनवते, डिसेंबर जानेवारीमध्ये देखील लावले जाते आणि सामान्यतः मार्च एप्रिलमध्ये कापणी करून पुन्हा बाजारामध्ये पाठवले जाते. म्हणजे मित्रांनो, तिथं आपण पाहिलो तर डिसेंबरमध्ये नवीन कांदा हा येतो आणि जो बहुतांश कांदा हा जानेवारीमध्ये येतो. मित्रांनो, बांगलादेशात नवीन कांदा हा डिसेंबर बाजारामध्ये येतो आणि शेतकरी मित्रांनो, त्याचा पुरवठा जर पाहिला तर फेब्रुवारी मार्चपर्यंत असतो. त्यानंतर मुख्य कांद्याचे पीक जे आहे ते देशांतर्गत उत्पादनाचा बहुतांश भाग बनते. डिसेंबर जानेवारीमध्ये देखील लावले जाते आणि सामान्यतः मार्च एप्रिलमध्ये कापणी करून बाजारात पाठवले जाते. म्हणजे मित्रांनो, बांगलादेशमध्ये आपल्या भारतीय कांद्याचं जे निर्यात होत होती त्याच्यापासून त्यांनी गोट कांदा लागवड केली, त्याचं बियाणं तयार केलं. काहींनी आपल्या देशामधून बियाणं जे आहे ते निर्यात केलं, export केलं बियाणं आणि बांगलादेशमध्ये त्याची रोपवाटिका तयार करून कांदा लागवड ही सुरू करण्यात आली. मित्रांनो, हे जे मुख्य पीक आहे ते डिसेंबर महिन्यामध्ये त्यांचं यायला सुरुवात होतं. त्यासाठी बांगलादेश सरकारने डिसेंबरपर्यंतच आपला कांदा निर्यातची परवानगी ही दिली आहे, कारण त्यांचा स्थानिकचा कांदा जो आहे तो डिसेंबर महिन्यामध्ये यायला सुरुवात होती. मित्रांनो, या अहवालानुसार आपल्याला समजण्यात येतं की आता सध्या तिथं कांद्याचे जे ही आहे टंचाई ते आहे ते भासत आहे, कारण त्यांचा कांदा जो आहे तो एप्रिल महिन्यामध्ये त्यांची काढणी झाली 2025मध्ये. त्यानंतर आत्तापर्यंत त्यांचा कांदा हळूहळू हा संपत आला आणि पावसामुळे सुद्धा कांदा हा त्यांचा खराब झाला, कारण पाऊस अतिवृष्टी तिथेही झाली होती, आपल्या महाराष्ट्र देशामध्ये झाली आहे, भारतामध्ये झाली आहे. त्यामुळे कांदा हा ज्यांनी स्टॉक करून ठेवला होता त्यांची टिकवण क्षमता ही आपल्या कांद्यासारखी नाही, त्यामुळे त्यांचा कांदासुद्धा खराब होऊन गेलेला आहे आणि तिथं कांद्याची टंचाई निर्माण झाली आहे. म्हणजे मित्रांनो, आता महिना आहे, आता ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांचा कांद्याची टंचाई निर्माण झाल्यामुळे त्यांचा कांदा जो आहे तो आयात करण्यात आला, तो म्हणजे आपल्या भारतामधून. पण आता महिना सुरू आहे सप्टेंबर. सप्टेंबर महिन्यामध्ये त्यांचा कांदा जो आहे तो संपूर्णपणे संपलेला आहे असे म्हटलं जाते. काही शेतकऱ्यांनी ठेवलेला आहे, काही व्यापाऱ्यांनीही स्टॉक करून ठेवला आहे, कारण त्यांना अपेक्षा आहे चांगला बाजारभाव मिळण्याची, त्यासाठी त्यांनी स्टॉक करून ठेवलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, बांगलादेशमध्ये सध्या बाजारभाव झाला आहे 80 ते 85 टक्के. मित्रांनो, कालच्या आपण व्हिडिओमध्ये माहितीच घेतली होती की 90 टक्केपर्यंत बाजारभाव गेला तर निर्यातीसाठी सरकारने प्रोत्साहन द्यावं लागते, अनुदान द्यावं लागते, असे त्यांनी जे निर्यात शुल्क आयोग आहे यांनी मागणी केली आहे. मित्रांनो, बांगलादेशमध्ये कांद्याची टंचाई निर्माण झाल्यामुळे 2 ते 3 दिवसामध्ये निर्यातीचा जो नवीन IP आहे आयाती संदर्भात लवकर जारी होण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो, आजसुद्धा एक अहवाल आलेला आहे, तो आपण आपल्या चॅनलच्या ग्रुपवरती नक्की टाकू, ते तुम्ही नक्की जाऊन पाहू शकता. थोड्याच वेळामध्ये ते परिपत्रक जे आहे ते आपल्यापर्यंत पोहोचू. म्हणजे जे निर्यात शुल्क आयोगाने आणखीन मागणी केली आहे की लवकर लवकर कांद्याचे आयात जे आहे ते सुरू करावे, कारण बाजारभाव आल्यानंतर स्थिर करणे अशक्य होईल असं आयोगाने म्हटलेलं आहे. मित्रांनो, त्यासाठी बांगलादेश सरकार 2 दिवसामध्ये निर्णय घेण्याची शक्यता आहे. मित्रांनो, जर नवीन IP निघाला तर लवकरात लवकर आपल्यापर्यंत नक्की माहिती देऊयात. धन्यवाद.